आता आपण गौरी गणपतीसाठी आंबील करणार आहोत. त्यासाठी सव्वा वाटी ज्वारी घेऊन आपण ही आता अर्धा घंटा भिजत ठेवायची. अर्धा घंटा भिजवलेली ज्वारी कापडावर वाळत टाकायची आणि ती मिक्सरला बारीक करायची आणि चाळणीने चाळून असं हे आता पीठ तयार झालेलं आहे. ज्वारीचं पीठ आता हे अर्धा घंटा असं कोमट पाण्यात भिजवून ठेवायचं. गरम पाणी होण्यासाठी ठेवायचे. पाणी गरम झाले की हळूहळू हळू यात हे मिश्रण आपलं सोडायचं. आणि याला हे असं हळूहळू ढवळायचं. शिजत आलं की त्यात एक वाटी दही सोडायचं, अर्धा चमचा मिरे पावडर, एक चमचा सुंठ पावडर आणि हा थोडा खोबरा खीस असं सोडायचं आणि थोडा वेळ शिजू द्यायचा आणि गॅस बंद करून द्यायचा. आता ही आपली आंबील तयार. आणि आता हे आंबील पूर्ण अशी शिजत आली की याच्यात आता थोडंसं असं दही सोडायचं. असं हे असं हळूहळू हळूहळू फिरवून असं शिजतंय. असं शिजत आलं की आपण त्याच्यावर असं ताट ठेवायचं आणि ताटावर पाणी ठेवायचं. असं याच्यावर ताट ठेवायचं आणि असं थोडंसं पाणी टाकून ठेवून द्यायचं. आता आपण आंबीलीसाठी लागणारी गुळवणी करणार आहोत. तर त्यासाठी एक ग्लास आपण यात पाणी टाकलं आहे आणि एक पाव गूळ टाकलेला आहे. आता तो कमी गॅसवर होऊ द्यायचा. आता हा गणपती बाप्पासाठी आंबेलीचा नैवेद्य तयार.